माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. भारतातील शेतकरी बांधवांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा PM किसान 18वा हप्ता आणि महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या दोन्ही योजनांमधून मिळणारी आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा आणण्यास मदत करेल, तसेच कृषी उत्पादनाला चालना देईल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल. PM किसान योजनेचा 18वा हप्ता आणि महाराष्ट्र राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता एकाच दिवशी जमा होणार, म्हणजे 5 ऑक्टोबर रोजी दोन्ही हप्ते जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.